हॅलो फ्रेंड्स, तर हा व्हिडिओ आहे वरातीचा आणि ही वरात निघालेली आहे हळदी दिवशी. हळदी झाल्यानंतर पोरांना डान्स करण्यासाठी त्यांनी मस्त असे डीजेवरती गाणे लावले होते. मस्त मस्त गाणे होते, फुल आवाजात गाणे लावले होते आणि त्याच्यावरती डान्स करत होते. आणि याच्यामध्ये खास करून नवरदेव डान्स करतायत. नवरदेवांचा हा डान्स याच्या आधी आम्ही बघितलेला नव्हता. हा डान्स बघून आम्हाला खूप आश्चर्य वाटलं, म्हणून हा व्हिडिओ केला खास नवरदेवांसाठी. तर तुम्ही बघू शकता कसला भारी डान्स करतायत ते.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना.
इथे तर त्यांनी कहरच केला. दोघंही बँजोच्या काय म्हणते त्या गाडीवरती बसून डान्स करत होते. त्यांना भान कसलंच नव्हतं की आपण कसला डान्स करतोय, काय करतोय. फुल आनंदामध्ये होते ते, मस्त डान्स करत होते. तर बघा, तुम्ही बघू शकता पलीकडे त्याला खांद्यावरती घेत आहेत कोणीतरी, पण त्याला कॉन्फिडन्स नाहीये की तो माणूस मला उचलू शकतो का नाही. ते भीती वाटते त्याला खाली पाडतो का म्हणून, तरी पण तो डान्स करतोय.
चेहरे निघत नाही, तिकडं व्हायला पाहिजे.
नाही, ते माझं आपला हे क्लिअर एवढं नाही. इकडून घेऊ दे काय?
चांदीवाणी तुझं मन, सोन्यावानी तुझा तन, करू नको अग्नी आई तरुण पण. चांदीवाणी तुझं मन, सोन्यावानी तुझा तन, करू नको अग्नीच धन, एकदाच हाई तरुण पण. गंगा प्रीतीची भरली, घे ना माटा भरून. गंगा प्रीतीची भरली, घे ना माटा भरून.
मधूनच फटाके वगैरे वाजत होते.
लोक तुला टाकतील पुरून, घे ना प्रेम करून. लोक तुला टाकतील पुरून, घे ना प्रेम करून.
आणि ह्या सगळ्यात छोटा करवला, त्याला फक्त एवढंच काम होतं, त्याला जास्त डान्स येत नव्हता. तो फटाके वाजवत होता, मधून मधून डान्स करत होता, पण फटाके वाजवण्यात एक्सपर्ट होता.
काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसते तरुण, होईल
हे पोरं मधून लेझिम खेळत होते का डान्स करत होते हे कळत नव्हतं, पण छान करत होते.
लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून, लोक तुला टाक्यान भरून, घे ग प्रेम करून.
आपले नवरदेव नवरदेव दिसत नाहीत आपले. आपले नवरदेवच दिसत नाहीत म्हणलं.
हा हा, ते तिकडं.
रात्री खूप उशीर झाला होता, नियमाच्या बाहेर चाललं होतं, त्याच्यामुळे बँजो बंद केला होता, डीजे पूर्ण बंद केला होता. तरी पोरांना अजून मूड होता नाचायचा, तर ते बंद केल्यामुळे त्यांना पर्याय नव्हता. ते चालले होते आता झोपायला.
बघू नवरदेव, नवरदेव.
तरी एका नवरदेवाला डान्स करायचा आहे. तो बोलत होता की अजून चालू करा, एक गाणं लास्टच लावा, पण त्यांनी नाही लावलं.
घाम बघू घाम. दुसरे नवरदेव कुठे आहेत?
दादाला बोलू ना.
त्याला अजून लावायचं वाटतं दाजीला.
बंद झालं. दादाला बोलू ना. बंद झालं ना, आता काय व्हिडिओ करतो?
बघू दाजी. Once more. आई राजा, वन्स मोर. सदानंदीचा येळकोट येळकोट, गणपती बाप्पा, हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम जय.
आणि अशा प्रकारे ही हळदीची वरात संपूर्ण झाली होती. इथे सगळ्यांना हळद वगैरे लावून झाल्यानंतर ती वरात होती. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.